मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला हा जो चार बाय चारचा जो क्यूब आहे हा सॉल्व्ह करून दाखवणार आहे. सॉल्व्ह करत असताना जेवढ्या काही डिफिकल्ट स्टेप्स येऊ शकतात ना त्या सर्व मी तुम्हाला आणून दाखवणार आहे आणि त्या स्टेप्स आल्यानंतर कशा प्रकारे आपण हा चार बाय चारचा जो क्यूब आहे हा सॉल्व्ह करू शकतो या सर्वांची माहिती मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणून जर तुम्ही अजूनपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओमुळे जर तुमचा चार बाय चारचा रुबिक्स क्यूब जर सॉल्व्ह झाला असेल तर या व्हिडिओलाही लाईक करायलाही विसरू नका. मित्रांनो, सुरुवातीला मी याचं तुम्हाला थोडंसं बेसिक या ठिकाणी सांगू इच्छितो. आपला तीन बाय तीनचा जो रुबिक्स क्यूब असतो ना यापेक्षा हा चार बाय चारचा क्यूब जो आहे हा थोडासा डिफरंट असतो, वेगळा असतो. यामध्ये कुठलाही एक जो सेंटर आहे हा कधीही फिक्स राहत नाही. तीन बाय तीन मध्ये काय होतं की हा फिक्स असतो, यामुळं आपल्याला कलर कॉम्बिनेशन लक्षात ठेवावं लागत नाही. म्हणजे या ठिकाणी जर ऑरेंज असेल ना तर आपल्याला या ठिकाणी सर्व कलर ऑरेंज आणावं लागतात. यामध्ये सर्व जे एजेस आहेत ना ते असे फिरत असतात, त्यामुळं आपल्याला थोडंसं कलर कॉम्बिनेशन जे आहे ते तीन बाय तीनच्या क्यूब सारखं थोडंसं आपल्याला पाहून या ठिकाणी लक्षात ठेवून आपल्याला सॉल्व्ह करावं लागतो. सोबतच या ठिकाणी चार बाय चारच्या क्यूबमध्ये आपल्याला काय करावं लागतं की हा जो मधला एज आहे ना हा आणि हे जो मधले आहेत यांना आपल्याला एक करावं लागतं आणि मग या चार बाय चारला आपण तीन बाय तीन मध्ये कन्वर्ट करू शकतो. कन्वर्ट केलं की ज्या स्टेप्स या तीन बाय तीनला आपण वापरतो ना त्या स्टेप्स आपण चार बाय चार मध्ये वापरायच्या असतात. त्यामुळं माझी तुम्हाला विनंती असेल की जर तुम्हाला हा तीन बाय तीनचा क्यूब सॉल्व्ह करता येत असेल तरच तुम्ही या चार बाय चारच्या क्यूबकडे वळा, नाहीतर अगोदर हा तीन बाय तीनचा जो क्यूब आहे ना हा सॉल्व्ह करायला शिका, त्यानंतर चार बाय चारकडे या. जर तुम्हाला तीन बाय तीनचा क्यूब कसा सॉल्व्ह करायचा हे माहीत नसेल तर या व्हिडिओच्या आय बटनामध्ये तुम्हाला या तीन बाय तीनच्या रुबिक्स क्यूबला सॉल्व्ह करण्याच्या सर्वात सोप्या स्टेप्स मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे, तो व्हिडिओ पहा आणि हा क्यूब शिका, त्यानंतरच या चार बाय चारकडे या. तुम्हाला हा तीन बाय तीनचा रुबिक्स क्यूब येतोय असं आपण समजूयात आणि या ठिकाणी हा चार बाय चारचा क्यूब जो आहे तो आपण सॉल्व्ह करूयात. सुरुवातीला मी अशा प्रकारे कसंही रँडमली क्यूबला फिरवणार आहे आणि क्यूबला अशा प्रकारे फिरवल्यानंतर आपला क्यूब जो आहे तो मित्रांनो अशा प्रकारे काय होणार आहे, आपला डिसेंबल होईल. यामध्ये कुठलंही तुम्ही पाहू शकता की कलर आपले एकदम सोयीनं नाहीयेत, सर्व आपण या ठिकाणी क्यूबला खराब करूनच केलेला आहे. तर मित्रांनो सुरुवातीला यामध्ये आपल्याला काय करावं लागतं की आपला हा जो सेंटर आहे ना या सेंटरला कुठलाही एक कलर आपल्याला बनवावा लागतो. ठीक आहे, जसं की समजा या ठिकाणी ग्रीन आहे ना, हिरवा आहे ना, मग मला आणखीन तीन हिरवे या ठिकाणी आणावे लागतात. हे सेंटर झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथले जे सेंटरचे एजेस आहेत ना हे सुद्धा एका कलरचे, म्हणजे तुम्ही पाहताय की इथं हिरवे आहेत परंतु हा जो लाल आहे ना तो या ठिकाणी लाल नाहीये, तर तो पण आपल्याला आणावा लागेल. असं करून शेवटी तीन मिसमॅच ठेवून आपण एक स्टेप्स करणार आहोत आणि आपला हा जो मधला हे जे दोन आहेत ना यांचा एकच एज किंवा एकच लेअर आपला तयार होईल आणि मग याला आपण तीन बाय तीन सारखं सॉल्व्ह करू शकतो. थोड्याशा तीन बाय तीन पेक्षा वेगळ्या स्टेप्स आधीमध्ये येतात, त्याही मी तुम्हाला आल्यानंतर दाखवेल किंवा व्हिडिओच्या शेवटी त्या स्टेप्स कशा सॉल्व्ह करायच्या याचीही माहिती देणार आहे. म्हणून मित्रांनो माझी तुम्हाला विनंती असेल की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला ना तर एकदम सोप्या पद्धतीनं हा क्यूब सॉल्व्ह करू शकाल. तर मी सुरुवातीला काय करेल, या ठिकाणी हिरवा आहे तर आणखीन तीन हिरवे आणण्याचा प्रयत्न करेल. आता पहा या ठिकाणी हिरवा आहे तर मी या ठिकाणी असं फिरवून नेईल. ओके, या ठिकाणी माझे दोन हिरवे आलेले आहेत. आणखीन दोन हिरवे आणले की माझा क्यूबचा हा जो सेंटर आहे ना हिरवा तो होणार आहे. तर या ठिकाणी पहा हा या ठिकाणी हिरवा आहे. ठीक आहे, या हिरव्याला आणि या हिरव्याला मला जर मॅच करायचं असेल तर मी काय करेल, याचा जोडीदार इथे आहे परंतु आपण जर पाहिलं तर याच्या तुलनेमध्ये हा इथं आहे, म्हणून मी काय करेल ह्या एजला अशा प्रकारे फिरवेल. आता याला आणि याला दोन्हीला हे अशा प्रकारे फिरवलं ना तर हे दोन होतील आणि जे माझे दोन या ठिकाणी आहेत ना यांना मी या रेषेमध्ये घेऊन येईल. असं आणल्यानंतर हा माझा सेंटर जो आहे तो हिरवा होणार आहे. मित्रांनो आपल्याला हिरवा जो तीन बाय तीनचा क्यूब जो असतो ना याच्यामध्ये लक्षात ठेवावं लागेल की हा जर हिरवा असेल ना तर हिरव्याच्या विरुद्ध निळा असतो. ठीक आहे, तुम्ही इथं पाहू शकता हिरव्याच्या विरुद्ध निळा आहे. म्हणजे आपण या ठिकाणी हिरवा जर बनवला ना तर आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल, निळा बनवावं लागेल, तरच आपलं कलर कॉम्बिनेशन योग्य राहणार आहे. तर मला या ठिकाणी निळा आणायचा आहे. मी अशा प्रकारचे जे निळे आहेत ना यांना या ठिकाणी खाली घेऊन येईल. सुरुवातीला मी काय करेल, अगोदर अशा प्रकारे फिरवेल. ओके, आता याला मला खाली आणायचं आहे, परंतु हे खाली आणत असताना हे जे आपण बनवलेले हिरवे आहेत ना हे खराब होतील, परंतु ते तात्पुरते आपण थोडेसे खराब करायचे आहेत. त्यानंतर पुन्हा स्टेप्स करून पुन्हा व्यवस्थित करायचे आहेत. आता यांना मला खाली आणायसाठी मी काय करेल, असं करेल. ठीक आहे, आता या ठिकाणी आलेत ना मी काय करेल, यांना फिरवून इकडे नेईल. ठीक आहे, आणि जे माझे हिरवे खराब झालते ना त्यांना मी पुन्हा आहे असं बनवेल, म्हणजे याच्या विरुद्ध निळा येईल. पहा हिरव्याच्या विरुद्ध निळा, म्हणजे आणखीन दोन मला या ठिकाणी निळे आणावं लागतील, त्यानंतर माझा या ठिकाणी निळ्याचा चौकोन एक तयार होईल. आता इथं पहा, इथं एक आहे आणि इथं आहे, परंतु मित्रांनो मी याला जर इकडं आणायचा प्रयत्न केला किंवा याला इथं जरी आणायचा प्रयत्न केला आणि खाली घेतलं तरी आपला हिरवा बिघडणार आहे. मग अशा वेळेस आपण काय करायचं, जर बिघडणार असतील ना तर त्यांना एका रे रेषेमध्ये ठेवायचं. ठीक आहे, हा एका रेषेत राहील, हा एका रेषेत राहील. आणि स्टेप्स पहा काय आहे, मी क्यूबला असं पकडेल, याला असं फिरवेल. ठीक आहे, आता या फ्रंटला काय करेल असं, म्हणजे या ठिकाणावरून इकडे घेईल आणि हा जो लेअर आपण खाली आणला होता ना याला पुन्हा आपण पहिल्यासारखं करूयात. म्हणजे या ठिकाणी जो हिरवा आहे तो आपला आहे असा राहील आणि निळा तोही आपला तयार होईल. आता हिरवा आणि निळा झालाय, आता आपण दुसरा कलर घेऊयात. ठीक आहे, या ठिकाणी जो सोपा पडेल तो घेऊयात. पहा या ठिकाणी लाल आहे तर मला आणखीन दोन लाल आणायचे आहेत आणि जे दोन लाल आणल्यानंतर माझं काय होईल, या ठिकाणी लालचा एक चौकोन तयार होईल. आता मी काय करेल, थोडंसं पहा मी क्यूबला असं फिरवून आणतो.
हा लाल आणि हा लाल याला मला मॅच करायचंय, परंतु ज्यावेळेस मी असं घेऊन जाईल ना त्यावेळेस हे मॅच होत नाहीयेत. म्हणून मला काय करावं लागेल, ह्या लालला एकतर इथं आणावं लागेल किंवा ह्या लालला एकतर इथं न्यावं लागेल. ठीक आहे, आता मी याला बिघडवणार नाहीये म्हणून याला अशा प्रकारे फिरवेल. आता मी असं नेईल, आता याला मला पुन्हा खाली आणायचंय म्हटल्यानंतर मी असं घेऊन येईल. ठीक आहे, हा लाल माझा झाला. मी असं केलेलं आहे का तर आपलं या ठिकाणी कुठलाही कलर अगोदर मॅच नाहीये, जे आहेत ते डावीकडे आणि उजवीकडे मॅच आहेत, त्यामुळे इकडं मी कसंही फिरवू शकतो. ठीक आहे, यानंतर जे मी करणार आहे त्यामध्ये मला कसंही फिरवून चालणार नाही, स्टेप्स लक्षात ठेवावं लागतील. आता जर लाल असेल ना तर लालच्या अपोजिटला पहा तीन बाय तीन मध्ये इथं ऑरेंज आहे, म्हणजे या लालच्या अपोजिटला मला काय करावं लागेल, ऑरेंज कलरचं या ठिकाणी चौकोन तयार करावं लागेल. आता ऑलरेडी दोन आहेत पहा. कधीही क्यूब आपला चार बाय चारचा सॉल्व्ह करताना आपले जे मॅच कलर आहेत ना ते कधीही आपण आडवे ठेवायचे नाहीत, उभे ठेवायचे आहेत, कारण आपण क्यूबला असं फिरवत असतो. जर तुम्ही आडवं ठेवलं ना, असं जर फिरवलं तर ते मिसमॅच होऊन जातात, म्हणून उभे ठेवा. आता याचा आणि एक याचा आणखीन एक जोडीदार इथं आहे पहा, याला मला मॅच करावं लागेल. आता याचा जोडीदार इथे आहे, म्हणजे ऍक्च्युली हा जो आहे ना याचा जोडीदार आपल्याला इथं म्हणजे या लेअरला या ठिकाणी आपल्याला घ्यावा लागेल, तर ते मॅच होतील. आणि थोडंसं आपण लाल बिघडवणार आहोत परंतु पुन्हा त्याला व्यवस्थित करणार आहोत. ठीक आहे, असं केलं. यांना कधीही आडवं ठेवायचं नाही, उभं ठेवा आणि जो आपला लाल बिघडलाय ना त्याला पुन्हा व्यवस्थित करा. ठीक आहे, आता या ठिकाणी पहा, इथं ऑरेंज आहे, इथं ऑरेंज आहे आणि लाल, म्हणजे याच्या ठिकाणी आपल्याला इथं ऑरेंज बनवावं लागेल. हे दोन्ही एका रेषेत ठेवा. याला काय करा, इथं आणा आणि फिरवून पुन्हा ह्या साईडला घ्या, म्हणजे कसं हे अशा प्रकारे पुन्हा फिरवून काय करा, असं केलं. आणि आता पहा तुम्ही हा ऑरेंजचा जो मॅच आहे ना तो करू शकता. सोबतच आपला लाल पण बिघडलेला नाहीये, निळा आणि हिरवा सुद्धा आपला आहे असा आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी मित्रांनो आणखीन एकदा आपल्याला तीन बाय तीनच्या क्यूबचा संदर्भ घ्यावा लागेल. या ठिकाणी आपल्याला इथे पिवळा बनवायचा आहे की इथे पिवळा बनवायचा आहे ते आपल्याला सुरुवातीला पाहावं लागेल. ओके, त्यासाठी आपण तीन बाय तीनचा रुबिक्स क्यूब घेऊयात. ठीक आहे, मी असं पकडेल क्यूबला, तुम्ही पहा वरती लाल आहे, समोर हिरवा आहे, खाली या ठिकाणी ऑरेंज आहे. इकडं आपल्याला पांढरा, म्हणजे याच्या आपण असं क्यूब फिरवला म्हटल्यानंतर याला इथं आपल्याला काय करावं लागेल, पांढरा बनवावा लागेल आणि पिवळा जो असेल तो आपला ह्या साईडला होईल. ठीक आहे, काय हरकत नाही, आपण या ठिकाणी पांढरा बनवूयात. आता ह्या ठिकाणचा पांढरा बनवण्यासाठी या ठिकाणी दोन पांढरे आहेत परंतु ते फार वेगळ्या परिस्थितीमध्ये आहेत, क्रॉस आहेत, एका लाईनमध्ये नाही आहेत. काही हरकत नाही, आपण काय करूयात, या ठिकाणी एका रेषेला आपण अशा प्रकारे घेऊन येऊयात. ठीक आहे, त्यानंतर अशा प्रकारे आपण काय करूयात, याला मिसमॅच करून जे आपले बिघडलेले आहेत ना त्यांना आपण या ठिकाणी सोयीचं करणार आहोत. आता या ठिकाणी पहा आपला इथं हिरवा, सॉरी या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा पाहावं लागेल की पांढरा आपला जो आहे तो याच दिशेला राहणार आहे.
ओके, इथेच आपल्याला पांढरा बनवायचा आहे. मग आता हा जो लाईन मधला पांढरा आहे ना याला काय करणार आहोत, या लाईन मध्ये ठेवणार आहोत अशा प्रकारे. हा पांढरा आणि हा पांढरा एका रेषेत राहील. आता या पांढऱ्याला आपण फिरवून इथं आणूयात, इथून इकडं नेऊयात आणि पुन्हा मूळ स्थितीमध्ये नेऊन ठेवायचंय. पहा अशा प्रकारे. ओके, याला इथून इकडं घालूयात आणि जसं आपण घेऊन आलतो ना त्याला पुन्हा पहिल्यासारखं करायचं आहे. म्हणजे आपले जे सेंटर सगळे आहेत ना हे आपले तयार होतील. या ठिकाणी सेंटर आपले बरोबर आहेत की नाही पुन्हा एकदा चेक करा. लाल हिरवा समोर आहे, खाली ऑरेंज आहे, डावीकडे पांढरा आहे, उजवीकडे पिवळा आहे आणि हिर-, हिरव्याच्या ऑपोजिटला या ठिकाणी निळा आपला असणारच आहे. ठीक आहे, आता आपलं सेंटर सगळे सारखे झालेले आहेत. आता सेंटर सारखे झाल्यानंतर आपल्याला काय करावं लागतं, याला तीन बाय तीन मध्ये कन्वर्ट करण्यासाठी हे जे एजेस आहेत ना यांना पण सेम करावं लागतं. आता याचा सेमचा अर्थ असा होतो की जर या ठिकाणी लाल आणि हिरवा असेल ना तर या ठिकाणी सुद्धा लाल आणि हिरवा, त्यासाठी काही स्टेप्स आहेत, त्या स्टेप्स जरा जाणीवपूर्वक पहा, थोडं लक्ष देऊन तुम्हाला या ठिकाणी पाहावं लागेल. <clears throat> आपल्याला काय करावं लागेल, आता लाल आहे ना आणि हिरवा आहे ना, तर असाच एक जोडीदार लाल आणि हिरव्याचा जोडीदार जो कुठे सेंटरला आहे तो आपल्याला पाहावा लागेल. त्यासाठी तुम्ही इथं असं बोटानं याला धरून ठेवा. ठीक आहे, इथे पहा आपला बाय डिफॉल्ट झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला बनवायचे आहेत. शेवटी तीन जे आहेत ना आपल्याला मिसमॅच सोडायचे आहेत. ठीक आहे, मी काय करणार आहे आता या ठिकाणी शोधणार आहे लाल आणि मला हिरवा हवा आहे. सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही नवीन असाल ना क्यूबमध्ये तर आपल्याला थोडंसं या ठिकाणी लक्ष देण्यामध्ये थोडासा त्रास होऊ शकतो. लाल आणि हिरवा एकदम जवळच आहे पहा. ठीक आहे, आता याला आपल्याला काय करावं लागतं, याच्या समोर घ्यावं लागेल, म्हणून मी क्यूबला असं पकडेल. आता पहा आपल्याला काय करायचं, याचा जो मॅच आहे ना तो आपल्याला इथे ठेवायचा नाहीये, तो आपल्याला इकडे ठेवायचा आहे, कारण याचा मॅच आपण असा मॅच करणार आहोत. जर तुम्ही म्हणाल की याचा मॅच आपण इथे जर ठेवला ना तर तो कधीही मॅच होणार नाही. ओके, कधी कधी तो समोर येतो, तर त्यासाठी एक स्टेप्स आहे, ती आल्यानंतर मी तुम्हाला सांगेल की काय करायचं आहे. आता आपण काय करणार आहोत, क्यूबला असं पकडणार आहोत, याचा मॅच इथं क्यूबला आपण असं पकडूयात. ठीक आहे, आता हा जो मॅच आहे ना याला आपल्याला सेव्ह करायचा आहे, साठवून ठेवायचा आहे, जतन करायचं. त्यासाठी एकतर तुम्ही डावीकडे न्या किंवा उजवीकडे न्या. मी या ठिकाणी डावीकडे आणलंय. आता इथं मी काय करेल, एक दुसरा मिसमॅच जो आहे ना त्याला रिप्लेस करेल. इथला इथला जो आहे तो या ठिकाणी इन्सर्ट केला. ठीक आहे, ही स्टेप झाली. आता पुन्हा वापस, आणि जे आपले मधले बिघडलेत ना यांना पुन्हा पहिल्यासारखं करून ठेवा. तुम्ही पहा या ठिकाणी आपले लाल आणि हिरवा दोन सेव्ह झालेले आहेत. ठीक आहे, हे झालं. असे आपल्याला आणखीन करायचे आहेत, शेवटी फक्त तीन ठेवायचे आहेत, एवढं तुम्हाला एक थोडंसं जाणीव ठेवावं लागेल. आता या ठिकाणी मी पाहणार आहे की माझं कोणत्या प्रकारे एकदम सोप्या पद्धतीत होईल. आता या ठिकाणी मला एक जोडीदार सापडलाय पहा, इथं आहे केशरी कलर ऑरेंज आणि हिरवा आहे, या ठिकाणी पण ऑरेंज आणि हिरवा आहे. मी काय करेल, याला अशा प्रकारे समोरासमोर आणणार आहे.
केशरी ऑरेंज, सॉरी हिरवा आणि ऑरेंज, हिरवा आणि ऑरेंज असं क्रॉसमध्ये ठेवलंय. या ठिकाणी मी त्यांना मॅच करेल, त्यांच्या जागी यांना सेव्ह करण्यासाठी दुसरीकडे आणेल. या ठिकाणी दुसरा मिसमॅच मी रिप्लेस करेल, पुन्हा वापस नेईल आणि जे मधले सेंटर आपले बिघडलेत ना यांना पुन्हा पहिल्यासारखं करणार आहे. असं केल्यानंतर आपले केशरी आणि हिरवा सेव्ह होईल. ठीक आहे, आता नेक्स्ट कोणावर आपण फोकस करणार आहोत पहा. या ठिकाणी जे सहजासहजी सापडतील, मी या ठिकाणी हिरवा सॉरी पांढरा आणि लाल वरती मी फोकस करेल की पांढरा आणि लाल या ठिकाणी याचा मॅच कुठे आहे आपण पाहणार आहोत. इथं बोट ठेवा म्हणजे आपल्याला जो सापड सापडलेला आहे तोच पुन्हा सापडायचा नाहीये. आता पहा, जी मी स्टेप्स तुम्हाला म्हटलो होतो की पांढरा आणि लाल आहे, पांढरा आणि लाल आहे, हे आपल्याला एकतर इथं हवा होता किंवा हा इथे हवा होता, तेव्हा आपलं जमलं असतं, परंतु आता हे चुकीचं झालंय. तर यासाठी एक स्टेप्स करायची, क्यूबला असंच पकडायचंय. फ्रंटला तुम्ही क्लॉकवाईज फिरवा, टॉपला तुम्ही अँटी क्लॉकवाईज फिरवा आणि इकडे जो गेलाय ना हा लाल, याला क्लॉकवाईज फिरवा. असं केल्यानंतर हे दोन काय होतात असे क्रॉसमध्ये येतात, बाकीचे कुठलेही आपले सेंटर बिघडत नाही, हे पण बिघडत नाहीत जे आपण सेव्ह केलेले आहेत. असा आता क्रॉसमध्ये आलाय पहा, ह्यो आणि हा क्रॉसमध्ये आलाय, याला पुन्हा आपण जवळ घेऊयात. याच्या जागी आपण दुसरा मिसमॅच रिप्लेस करण्यासाठी याला डावीकडे किंवा उजवीकडे आणा, मिसमॅच रिप्लेस करा, पुन्हा मूळ ठिकाणी घेऊन या, जे सेंटर बिघडलेत या सेंटरला पुन्हा पहिल्यासारखं करा, म्हणजे आपले हे दोन सेव्ह होतील. ठीक आहे, अशा प्रकारे आपण आणखीन फोकस करूयात. इथे आणि इथे एक मला एक सापडलाय पहा, निळा आणि पांढरा. ठीक आहे, निळा आणि पांढरा सापडलाय, पुन्हा त्यांना मॅच करूयात. ओके, मिसमॅच रिप्लेस करण्यासाठी डावीकडे आणलंय, रिप्लेस झालाय, वापस नेलंय, जे सेंटर बिघडलेत त्यांना पुन्हा पहिल्यासारखं केलंय. आता पुन्हा आलेले आहेत आपले पिवळा आणि लाल एका रेषेत आलेत, clockwise, anti clockwise, clockwise, पुन्हा मॅच, पुन्हा मिसमॅच रिप्लेस, वापस जे सेंटर खराब झालेत पुन्हा पहिल्यासारखे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला दुसऱ्यावर फोकस करायचं आहे. हा आणि हा याला आपण करू शकतो, पांढरा आणि हिरवा. ठीक आहे, मिसमॅच रिप्लेस करण्यासाठी मी डावीकडे आणेल. या ठिकाणी हा मिसमॅच, तुम्ही हा जर मॅच रिप्लेस केला तर चालणार नाहीये, मिसमॅचच आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला रिप्लेस करायचा आहे. पुन्हा वापस सेंटर जे खराब झाले ते पुन्हा पहिल्यासारखे. ओके, त्यानंतर आता किती राहिलेत पहा आपले मिसमॅच, एक राहिलाय, दोन राहिलेत, तीन राहिलेत, चार राहिलेत, चार राहिलेले आहे, म्हणजे अजून आपल्याला एक करावं लागेल. ओके, आता यावरती आपण काय करणार आहोत, कुठला तरी एक आता फोकस करूयात.
पिवळा या ठिकाणी अशा प्रकारे रिप्लेस करूयात. मिसमॅच घाला, पुन्हा वापस न्या, सेंटर पुन्हा पहिल्यासारखा करा. आता किती राहिलेत पहा, एक दोन तीन राहिलेत. जे मिसमॅच आहेत शेवटी तीन ठेवायचे, त्यांच्यावरती मी बोट ठेवले, एक दोन आणि तीन हे मिसमॅच आहेत. मॅच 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 आहे, मॅच आहे. ठीक आहे, तीनच आपले हे शेवटी राहिलेले आहेत. आता तीन वरती तुम्ही काय करायचं, थोडंसं कॉन्सन्ट्रेशन तुम्हाला या ठिकाणी करावं लागेल. ठीक आहे, आता आपण करणार हे आहोत की आपल्याला काय करायचंय, तर यांचा मॅच आपल्याला आता याचा आणि याचा मॅच आपल्याला या ठिकाणी होत नाहीये. पुन्हा क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज आणि क्लॉकवाईज. ठीक आहे, आता एक गोष्ट आपल्या लक्षात अशी ठेवायची की हा आणि हा मॅच होणार आहे ना, तर मग आपण काय करायचं आहे, याचा जो मॅच आहे ना तो आपल्याला इथं ठेवायचा. म्हणजे याला आणि याला आपण असं करणार आहोत, बरोबर. मग आता याचा जो आहे ना, म्हणजे हा केशरी आणि पांढरा आहे, याचा मॅच कुठं आहे, इथं. हा कुठे असायला हवा, या ठिकाणी असायला हवा. ठीक आहे, आपण या ठिकाणी खाली घेऊन मी त्या ठिकाणी आणून पाहतो की खरंच अशा प्रकारे होतंय की नाही आपलं. पहा, याचा आणि याचा मॅच आपल्या बरोबर आहे आणि याचा आणि हा याचा मिस याचा जो मॅच आहे तो आपण बरोबर जवळ आणलाय. तुम्ही जर याचा आणि याचा जर मॅच करायला गेले असते ना तर याचा मॅच तुम्हाला इथं ठेवावा लागला असता. ठीक आहे, आपली सही कंडिशन आहे. आपण काय करणार आहोत, यांना आता अशा प्रकारे मॅच, आणि याच्या ठिकाणी आपल्याला मिसमॅच रिप्लेस करण्यासाठी मी डावीकडे नेलं होतं, पण या ठिकाणी आपला तो उजवीकडे आहे म्हणून उजवीकडे आणा. मिसमॅच रिप्लेस करा, पुन्हा मूळ ठिकाणी घेऊन जावा आणि जे सेंटर बिघडलेत ना यांना पहिल्यासारखं करा. पहा, आपले सगळे जे सेंटर आहेत हे सगळे मॅच झालेले आहेत. ठीक आहे, सगळे मॅच झालेले आहेत टोटल. म्हणजे आपला हा क्यूब जो आहे आता तीन बाय तीन मध्ये कन्वर्ट झालाय. तर आता आपला जो फेवरेट कलर असेल ना त्यापासून आपण काय करूयात, सुरुवात करूयात. ठीक आहे, मी या ठिकाणी रेड पासून सुरुवात करतो. रेडचा आपल्याला या ठिकाणी प्लस बनवायचा आहे. रेडचा प्लस बनवण्यासाठी मी काय करेल, सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी अगोदर प्लस घ्यावा लागेल. मी अशा प्रकारे क्यूबला फिरवेल. ठीक आहे, आणखीन एक रेड पहा इथे आहे. आता आपला हा प्लस बनलेला आहे. ओके, प्लस बनल्यानंतर आपण काय करतो, तीन बाय तीन मध्ये जे सेंटर आहे ते मॅच करत असतो. या ठिकाणी हा मॅच आहे, हा मॅच आहे, हा आणि हा मिस मॅच आहे. तर याला काय करेल मी, इथून इथं आणेल, इथून खाली आणेल आणि वरती नेईल. तीन बाय तीनचा क्यूबमध्ये आता आपला कन्वर्ट झाला आहे पहा क्यूब. आता त्यामुळं एकदम सोप्या पद्धतीनं अशा प्रकारे आपण क्यूबला आपण प्लस बनवून हे सेंटर घेतले. आता आपण काय करणार आहोत, जे रेड आहेत ना, कोपऱ्यामध्ये कुठं रेड आहे का पाहायचा, एक पण रेड नाहीये, काही हरकत नाही. आपण अशा प्रकारे एक रेड आपण खाली आणू शकतो. ठीक आहे, इथे पिवळा असायला हवा की ज्या ठिकाणी आपला तो बरोबर बसेल. पिवळ्याला पिवळा मॅच झालाय, निळ्याला निळा मॅच झालाय, तो उजवीकडं डावीकडे आहे म्हणून आपण डावीकडून उजवीकडे फिरवूयात, पुन्हा वापस पुन्हा वरती. ठीक आहे, आता इथे निळा आहे, पुन्हा एकदा फिरवून पाहूयात.
ठीक आहे, या ठिकाणी लेफ्टला आहे, लेफ्टला लेफ्टपासून राईट केलं, लेफ्टला वरून खाली आणलं, अशा प्रकारे आपण करायचं आहे. आता पाहूयात आणखीन कुठे आपले लाल राहिलेले आहेत. इथे एक लाल आहे, तो आपण काय करूयात, अशा प्रकारे घेऊयात खाली. तो वरती गेलाय, पुन्हा त्याला खाली आणण्यासाठी ती स्टेप्स करायची आहे. ओके, आता या ठिकाणी पिवळा आहे, आपल्याला पिवळ्याच्या बाजूला न्यावं लागेल. खाली हिरवा आहे, तो समोर आहे, हा उजवीकडे आहे म्हणून उजवीकडून डावीकडं, उजव्यालाच वरून खाली, पुन्हा वापस, पुन्हा वरती. याला आपल्याला इथं घ्यावं लागेल कारण एकच राहिला आहे. व्हाईटला व्हाईट मॅच होतोय, हिरव्याला हिरवे मॅच होतोय. डावीकडून उजवीकडं, डाव्यालाच वरून खाली, पुन्हा वापस, पुन्हा वरती. फर्स्ट लेअर सॉल्व्ह झालाय. या ठिकाणी आपला हा फर्स्ट लेअर सॉल्व्ह आहे. त्यानंतर सेकंड लेअर सॉल्व्ह करण्यासाठी याच्या ऑपोजिटचा कलर आहे ऑरेंज. विदाउट ऑरेंज जे आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहिजे. इथे पहा ऑरेंज आहे, हिरवा, हिरवा एकतर एकतर आपला डावीकडं किंवा उजवीकडं असतो. उजवीकडे असेल तर उजवीकडून डावीकडं, उजव्याला वरून खाली, पुन्हा वापस, पुन्हा वरती. हा आपला डावीकडे आहे, डावीकडून उजवीकडं, डाव्याला वरून खाली, पुन्हा वापस, पुन्हा वरती. पुन्हा विदाउट आपल्याला केशरी कलर पाहायचा आहे. पहा याच्या ऑप याच्या खाली आहे पांढरा, तो आहे डावीकडं म्हणून सॉरी उजवीकडं, उजवीकडून डावीकडं, उजव्यालाच वरून खाली, पुन्हा वापस, पुन्हा वरती. डावीकडून उजवीकडं, डाव्यालाच खाली, पुन्हा वापस, पुन्हा वरती. ठीक आहे, आता आणखीन हिरवा आहे पहा विदाउट. या ठिकाणी येल्लो पुन्हा आपल्या काय आहे उजवीकडे आहे, उजवीकडून डावीकडं, उजव्याला वरून खाली, पुन्हा वापस, पुन्हा वरती. आणखीन एक राहिलाय पहा विदाउट आपला या ठिकाणी ऑरेंज कलर, येल्लो आपल्या डावीकडे आहे, डावीकडून उजवीकडं, डाव्यालाच वरून खाली, पुन्हा वापस, पुन्हा वरती. या ठिकाणी हिरवा सॉरी निळा लाल आहे, डावीकडं सॉरी उजवीकडं, उजवीकडून डावीकडं, वरून खाली, पुन्हा वापस, पुन्हा वरती. आपले पहा फर्स्ट लेअर सॉल्व्ह झाला आहे, सेकंड आणि थर्ड पण सॉल्व्ह झालेला आहे. आणि या ठिकाणी जी मी तुम्हाला म्हणत होतो की आपल्याला काय होतं की या ठिकाणी एक लाईन मिळायला मिळायला हवी किंवा या ठिकाणी एक उलटा यल मिळायला हवा की ज्या ठिकाणी म्हणजे हे जर आपले फ्लिप असतील ना तर आपण काय करत असतो, या ठिकाणी काय करतो, आपली एक लाईन मिळते. ठीक आहे, फ्लिप नाही आहेत, यासाठी आपल्याला एक स्टेप्स करावी लागते. ती स्टेप्स बरं झालं या ठिकाणी आली नाही तर मी तुम्हाला ती शेवटी दाखवणार होतो. या ठिकाणी आलेली आहे. आपली जे मिसमॅच आहेत ना, म्हणजे हे आपल्याला फ्लिप आहे ना, तर आपल्याला यांना आपल्या समोर ठेवायचं आहे आणि क्यूबला आता कसं फिरवणार पहा. आपण काय करणार आहोत, हे आणि हा लेअर फिरवायचा आहे. हा लेअर एकदा फिरवायचा आहे. ओके, एकदा म्हणजे आपण असा याला एकदा फिरवणार आहोत. ठीक आहे, आणि पुन्हा याला फिरवायचा आहे म्हणजे हा पण असाच फिरणार आहे. ठीक आहे, जसा या हा फिरलाय. एक नियम लक्षात ठेवा, याला एकदा फिरवायचंय, याला दोनदा फिरवायचंय आणि याला तीनदा फिरवायचंय. ज्यावेळेस हा फिरतो ना त्यावेळेस आपला टॉप फिरतो आणि ज्यावेळेस हा फिरतो ना त्यावेळेस आपला फ्रंट फिरतो असं. ओके, आता पहा याला आपण एकदा खाली, हा फिरला म्हणून आपला टॉप दोनदा फिरणार. याची बारी झाली, आता याला दोनदा फिरवायचंय, त्यातलं एकदा खाली फिरवायचंय, ओके, फ्रंट दोनदा फिरेल, एकदा खाली फिरवला तर एकदा वरती फिरवायचंय, टॉप आपला दोनदा फिरेल. आता याला तीन वेळा फिरवायचंय, तीन वेळामध्ये पहिल्या वेळीस याला दोनदा खाली करायचंय, एक दोन, टॉप आपला दोनदा फिरेल, एकदा खाली फिरला, आता याला एकदा वरती फिरवायचा आहे, टॉप दोनदा फिरेल, एकदा याला खाली फिरवायचा आहे, टॉप आपला दोनदा फिरेल. आता याचा जो मॅच आहे ना हा हा असतो इथे, मग आता याला आपल्याला याला तिन्हीला मॅच करण्यासाठी फ्रंटला दोनदा फिरवावं लागेल आणि ही लाईन आपल्याला खाली करून घ्यावी लागेल आणि फ्रंटला पुन्हा एकदा अशा प्रकारे फिरवलं की आपल्याला या ठिकाणी लाईन मिळेल की जी मिळत नव्हती. ठीक आहे, तुमचा प्रॉब्लेम झाला असता शेवटी. आता लाईन मिळाली म्हटल्यानंतर मी क्यूबला असं पकडेल, फ्रंटला क्लॉकवाईज, राईटला खालून वरती एकदा, टॉपला अशा प्रकारे, पुन्हा रिव्हर्स तीन बाय तीन मध्ये आपण हे करत असतो. पहा प्लस झालेला आहे. प्लस झाल्यानंतर कोणते आपले एजेस सेम आहेत पहा, हे आणि हे सेम आहेत, यांना असं पकडूयात, राईटला एकदा वरती, टॉपला दोनदा लाईट, राईट टू लेफ्ट, पुन्हा खाली, पुन्हा वापस, पुन्हा वरती, पुन्हा खाली. ओके, आता आपले कोपरे बघायचे आहेत की बरोबर आहेत की नाही. हा कोपरा बरोबर आहे पहा, हिरवा इथे आहे, पांढरा इथे आहे, ऑरेंज इथे आहे. येल्लो पहा चुकीचा आहे, चुकीचा आहे आणि चुकीचा आहे. ठीक आहे, जो बरोबर आहे तो आपला राहील उजवीकडे. कोपरे बसवायची स्टेप याला वरती. आता बघूयात आपले कोपरे ठीक बसलेत की नाही. पहा हा बरोबर बसलाय, हा बरोबर बसलाय. त्यानंतर हा एकदम सॉल्व झालाय. त्यानंतर हा जो आहे हा काय झालाय, हा पण आपला बरोबर आहे. जो सॉल्व आहे तो काय करणार आहोत आपण इकडे, आणि जी स्टेप्स आता आपल्याला या ठिकाणी डाव्या हाताला सॉरी उजव्या हाताला करायची तीच डाव्या हाताला करायची, क्यूब सॉल्व होईल. कधी कधी काय होतं, दोन बरोबर बसतात आणि दोन चुकीचे बसतात, किंवा दोन बरोबर बसलेले हा इकडे बसतो आणि हा इकडे, त्याला ही स्टेप्स आहेत. त्यासाठी मी व्हिडिओ या आय बटनामध्ये टाकून देईल, तो व्हिडिओ पाहून तुम्ही ते सॉल्व्ह करू शकता. आता पहा, जे मी उजव्या हाताला करणार तेच डाव्याला, याला एकदा खालून वरती तीन बाय तीन मध्ये आपण असंच करत असतो, वापस वरती खाली वरती. ठीक आहे, आता काय झालंय, जो सॉल्व भाग आहे तो असा ठेवायचा आहे, पुन्हा ती स्टेप्स करायची. मूळ ठिकाणी आलोय, पुन्हा ती स्टेप्स करणार आहोत जोपर्यंत क्यूब आपला सॉल्व्ह होत नाही.
आणि ह्या स्टेपला क्यूब आपला हंड्रेड पर्सेंट सॉल्व्ह होईल. तर मित्रांनो, असे क्यूबचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओलाही लाईक करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.